नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सगळ्यात पहिले तुम्हाला मस्तपैकी गुड मॉर्निंग. 2 दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय. तर बघा, भूमी वहिनी तुमची व्हिडिओ काढत नाही. भूमी वहिनीला मी किती वेळा सांगितले, बाई व्हिडिओ काढत जाय, व्हिडिओ काढत जाय, व्हिडिओ काढत जाय.
खोट.
नाही काढत व्हिडिओ. काय करू मी, काय करू, काय सांगितलं तुम्हाला ऐकेपर्यंत बघा.
खोटं नाही बोलायचं. मी हजार वेळा सांगितलं तुम्हाला का तुम्ही व्हिडिओ काढत जा.
काही मच्छर चावला काय?
नाही, केसातलं तेल पडलं.
मग?
पायावर.
हा.
हां, हुशार आहे ती.
आणि तुम्ही काढती नाहीत व्हिडिओ, कळलं?
काय मी काढतो, तो ऐकत नाही माझं.
मी नाही.
हा, बरोबर का नाही वहिनी?
राहू द्या, दोघं पण सेमच आहे, कोणाचं काय नका ऐकू.
बरोबर का नाही?
हो, दोघं
हा,
आम्ही चौघं पण सेम आहे.
पण सेमच आहे.
तुम्ही तरी कुठं व्हिडिओ काढत्या?
अग ग ग ग ग ग, हे लय बेकार होतो वहिनी. हा, आता आता चांगलं वाटलं असं नाही ना? आहे ना, आता चांगलं वाटलं असलं असं आहे ना?
तुमचं चाललं होतं, माझं नव्हतं चाललं.
आहे ना, आहे ना. हा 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 हा, घेतली ना मग नारळाची शेंडीमध्ये.
बस.
हा हा, काही दिन ठेवून तुझ्या.
काय
हा, नादी नको नको माझ्या तू अजिबात. तर बघा.
ते कुठून मध्ये आलं नादी नको लागू.
हा, मग भूमी काय बनवले आज?
काही मध्ये येतो.
आणि मित्रांनो, थोड्या दिवसातच भूमी परत माहेरी चालले रे.
का?
हा,
हे मला पण नाही माहिती.
आहे ना, जाय भूमी, तू तिकडंच थांब ना, इकडे नको येऊ तू परत.
शांत बसा, असं काही नाहीये बरं का. तुम्ही मला घालवायच्या मागे आहेत का?
हा, इकडे नको येऊ तू, तिकडंच थांब.
मला सर्दी झाली माहितीये, तुम्हा सगळ्यांना माहितीये सर्दी झाली मला.
हा, त्यांना कसं काय माहीत राहणार तुझी सर्दी? आम्हाला कसं काय माहीत राहणार? हा, सर्दी झाली असं करू दाखव.
शी,
हा,
आता वटावर आहे.
किती घाण. शी, घाण बोलले नाही. शी.
अगं तुला माहिती का, आम्ही मागच्या वेळेस एक व्हिडिओ काढला होता विनायक वाकचौरे युट्यूब चॅनल, तुम्ही बघितला पण असा. तर वहिनीला कधी सर्दी झाली ना, वहिनी अशी करायची. खरं आहे की नाही वहिनी?
हा ना.
नाही आहो, तर जाऊ द्या, सर्दीचा विषय मध्ये आला तर ह्या भूमीने काढला मध्ये. आणि भूमीला आता सोडणार मी माहेरी लवकरच. खरं आहे ना?
नाही,
हा, जाऊ दे भूमी, जाय.
तुम्ही मला घालवायच्या पाठी आहे का?
हा
त्यांना बाहेर फिरायला जायचंय ना
हा, मग
हा का?
कोकणात.
कुठं जायचंय?
कोकणात चाललोय मी.
कोकण कुकन करून टाकीन तुमचं मला जर सोडून गेले तर. मी आता हे जाणारच नाही.
अगं
आता मी म्हंटल हे सोडतीन तर जाते, पण आता अजिबात नाही जाणार.
तुम्हाला आहे ना लगेच खरं सांगायला आहे ना लगेच हे लागत बरं का. हा,
कोकण कोकणच आता झालं, बरं झालं मला सांगितलं.
थोडा जमाना मिळेल वहिनीला. हा ना, आता जा.
थांबा ना, आता सांगते तुम्हाला.
नाही, जे ठरलंय ते ठरलंय बरं का भूमी, याच्यामध्ये काय बदल करायचा नाही, अजिबात नाही करायचा.
अजिबात नाही. तुमचं कोकण कुकनला नाही जायचं. हा, मला घेऊन जायचं.
मी जाणार आहे फिरायला, हरिश्चंद्रगडाला पण जाणार आहे फिरायला.
मला
हा,
गडावर.
गडाला यायचं, मला पण यायचं. मी गेले नाही कधी, माहितीये का?
नको येऊ अगं, लय उंच आहे ते, थकून जाशील डायरेक्ट तिकडे तिकडे निघून जाशील तू.
मी
गड चढता चढता ही म्हणून का मला इथंच राहू द्या, तुम्ही जा पुढं.
हा, पाहिलं ना?
नाही, मी
तिथं नेटवर्क नसतं काय नाही.
थारो भूमी थारो बस का काम नाहीये. मी चालले बघ आता, नेटवर्क नाही, काय नाही, टेन्शन नाही.
मी खाली बसन, कॅन्डी क्रश खेळन, तुम्ही वरतून तोपर्यंत जा.
कोण? नाही नाही, तिथं घेऊन जातात.
एक दिवस लागतो अख्खा.
अख्खा एक दिवस जातो वरती जायला, माहितीये का?
हा का?
मग पायी पायी जायचं असतं.
हा. आणि तुला नेल्यानंतर मी तुला तिकडे हरवून टाकीन, हरवून डायरेक्ट. मागची न्यूज पाहिली होती ना एक, सगळे हरवले होते करून. तुला तसं हरवून टाकेन मी.
32 किती जण हरवले होते हो?
तुम्ही मुद्दामून हरवून टाकता मला हे, तुम्ही मुद्दामून हरवून.
सहा जण. मग हे तर खरं आहे. तुला म्हणलं होतं माझ्यासंग येऊ नको तू. हा, I don't know, माझ्यासोबत यायचं नाही तू अजिबात कुठं.
जा बर का, नाही जायचं मग तुम्हाला.
तुला चाललंय ना, मी सोडतोय ना.
नाही.
हा, काय काय मी सांग बरं तुझं माझ्यासोबत.
मम्मी असं तुम्हाला आता इथे जर मम्मी असते ना तर मम्मी म्हणल्या असत्या लग्न कशाला केलं तू?
हा, कोणी केलं लग्न?
तुम्ही केलं नाही का लग्न?
कुठे लग्न केलं? का वहिनी लग्न केलं?
तुम्ही
नाही केलं.
केलं वहिनी माझ्या बाजूने. तू कोणी?
ठीक आहे ना ताई?
हा, ठीकच आहे.
ठीक आहे, ठीक आहे ना?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आ ठीक आहे ना?
ठीक आहे, ठीक आहे.
अगं ठीक आहे, पुढचं बोल.
आ
हा.
तुम्ही सांगा मित्रांनो, पावसा पाण्याचं घेऊन जाणं कितपत चांगलं आहे? बरोबर नाही हे.
तुम्ही पण जायचं नाही.
हे असं चांगलं नाही वाटतंय, इतक्या लांब लेके जाणे का, फिर उधर सोड के आने का. उमे तू, मी तरी तिला म्हणलो तुला आहे ना मी माहेरी सोडून देतो मस्तपैकी, तिथं तू आराम कर.
मला नाही करायचा आराम, बस मला नाही करायचा आराम, मला यायचंय सोबत. आता मला कळालं, तुम्ही तरीच म्हणते कालपासून हे मला का म्हणून राहिले, पर नाकार घालता त्यांच्या फोनात इकडे या.
हा, काय नाही नाही. <laughs> हा,
का म्हणून राहिले माहेरी सोडतो, माहेरी सोडतो.
जा आराम कर.
मग जा भूमी, आराम कर. वहिनी काय चुकीचं बोललो मी?
बरोबर आहे भाऊजी.
काय चुकीचं बोललो मी सांगा बरं.
अहो तुम्ही सगळे बरोबर आहे भाऊजी, बरोबर आहे, नुसतं काही झालं का बरोबर आहे.
हा,
जा, जाऊ दे, राहू दे, राहून ये मस्त पैकी.
मस्तपैकी फिरून येईन मी एकटा.
कशाला
मग
मला नाही जायचंय, मला
उगाच दवदव करते जेवाची.
कशाला उग?
दवदवच करायची आहे, मला नाही जायचंय.
हा, कशाला एवढं यायचं बियचं?
शांत बसता का?
अजिबात यायचं नाही भूमी, मी माझं माझं जाऊन येतो.
थांबा ना. मम्मीने माहिती का हो हे जाणार आहे?
हा, माहिती आहे मम्मीला. हा, मम्मीला मी पण म्हणलं मी चाललोय त्या भूमीला सोडून येणार आहे.
मम्मीने
भूमी तिकडेच बरी मस्त पैकी, थोडे आराम बिराम करांचे.
मम्मी पण म्हणल्या बरोबर चालतंय.
हा, मम्मी पण म्हणली
मी मम्मींचे बघा ना कसे कान भरून देते आता.
काय भरून देशील?
आता तुम्हाला जाऊनच देणार नाही मम्मी.
आणि मम्मी पण म्हणल्या तिने किती काय मला म्हणली ना तरी तिचं काही घेणं देणं नाही मला.
असं काहीच म्हणलं, एवढी एवढी मेंटल नाही मी एवढं ऐकायला, कळलं का?
हा, अगं तू कोण म्हणलं मेंटल नाही तुला, सांग बरं.
असं काय म्हणलं नाही मी. काय
काही नाही, चापाची ठेवून नीट खाली.
स्वतःच्या तोंडाने सिद्ध केल्यावर काय बोलायची गरज आहे दुसरं.
हा, काय बोलायची गरज सांग बरं, स्वतःच्या तोंडाने सिद्ध केल्यानंतर.
शांत बसायला त्रास दिला. चटका देऊ, देऊ चटका देऊ
चटका देऊ नको बघ. हा, पाहिलं ना, या अशा कारणामुळे तर मी अजिबात तिला घेऊन जात नाही कुठं. मला राग येतो तिचा.
म्हणजे काय मी रस्त्याने चटका देते तुम्हाला.
नाही नाही, रस्त्याने लय त्रास देऊन चालती. हो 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 हो, हे काय हो?
नाही अहो काय कुरकुरे द्या.
हा, अगं बाई ते किराणाचं दुकान आहे. हो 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 हो, हे काय हो?
नाही नाही.
तुला काय करायचंय? माझ्यासोबत आली ना, चल ना गपचूप नीट. बाकीचं पंचायती मोकर आहे.
विचारू नको का रस्त्याने काय काय नाही, जे कळत नाही ते विचारते, किराण्याचं दुकान नाही विचारलं कधी.
हा हा, काय
आणि जिथं काय नसेल तिथं ओ मला भूक लागली.
हा ना, मागच्या वेळेस कुठं हा गोव्याला गेलो होतो, या कोपऱ्यात डायरेक्ट त्या कोपऱ्यात. आणि मी नॉनव्हेज खाणारा माणूस आहे, तुम्हाला तर माहिती आहे नॉनव्हेज खातो, मला नॉनव्हेज लय आवडतो. या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात, अहो हिच्यामुळे मला व्हेज खावा लागलं.
शांत बसा, एक दिवस व्हेज नाही खाल्लं यांनी.
हा. काय भूमी, खोटं नाही बोलायचं. त्या दिवशी गेलो, त्या दिवशी काय खाल्लं?
काय नाही. काय कशाच्या दिवशी?
त्या दिवशी गेलो, त्या दिवशी हा फिरायला.
कधी खाल्लं? व्हेज नाही खाल्लं, नॉनव्हेजच खाल्लं. अहो एक मिनिट नाही सोडलं तुम्ही नॉनव्हेज साठी आणि म्हणून राहिले.
हा का? मग पिशवीत घेऊन फिरत होतो मी हाड्या, सगळं संगत घेऊन फिरायचं. ओ, मी नॉनव्हेज खातोय, नॉनव्हेज खातोय.
बघा ना कशी बोलू राहिली.
हा, ते चव घालून टाकते ती माझी. हे शी, बेकार आहे.
शांत बस.
त्यामुळे ना तिला मी आता सोडून येणार आहे.
या ताई तुमच्या साथीला दिलं का? हा ठीक आहे ना, नंतर बघते मी, फक्त विसरू नका.
आता तुला सोडून येणार आहे भूमी. काय विसरू नका? हा, दम देते का वहिनीला?
याद
बघा भाऊजी, तुमच्या
हा
रखना दुआओं में.
समोर, तुमच्या समोर दम देते मला.
वहिनी दम देते की तुम्हाला? हा, देऊ ना सोडून तिला, मग जाऊ डायरेक्ट.
द्या सोडून कल्याणला द्या.
हा, डायरेक्ट कल्याणला जाऊन सोडून तिला. चल बॅग भर, चल चल तू. हा,
थांबा ना, मम्मींना सांगते बघा किती त्रास दिला.
काय सांगणार आहे मम्मीला तू?
मी व्हिडिओ दाखवणार आहे मम्मींना असा, बघा मम्मी काय काय बोलले मला.
भूमी व्हिडिओ बघत्या.
ते नाकात नका घालू, लांब जा.
हा, अगं लांबच धरलाय फोन मी, ते काय घे, नाकात नाही घालून इकडे नाही घालू.
मग एवढं जवळ येतं का कोण?
बरोबर आहे कॅमेरा, हे बघ एकदम व्यवस्थित आहे. वहिनी हा करा.
अशी नाक दाखवायची सवय आहे तुला.
हा, <laughs> कशी वहिनी, कशी कशी कशी? वन्स फोर, वन्स फोर पाना.
जा, मला बोलायचं नाही कोणाशी.
नाही बोलायचं तुला? मला वाटलं घरी चालली, घरी चालली का? ते बघा, छोड मुझे जाने दो ओ बावरिया.
जाणार आहे ती. भूमी, तू आज सांगितलं नाही भाऊजींनी डायटिंग वर आहेत ते.
आ, चव घालवायचा प्रश्न आला नाही का?
नाही बाई, यांचं, हा यांचं जाऊ दे. चला मित्रांनो,
आणि
हे
मित्रांनो चला,
अजून एक चव घालायचा प्रश्न.
मित्रांनो,
इथे इथे स्टॉप करून टाकतो मी.
नाही,
ऐका जरा, ऐका.
इथे स्टॉप करून टाकतो.
थांबा ना, अजून एक सांगतो की चव घालवायचं. ताई, आपण उद्यापासून चालायला जाऊया.
ओई भूमी बोलते हो, भूमी भूमी.
हा मग मला
अजून तिचं उठणे होत तर नाहीच आणि चालणं होत ते पण नाही.
ह्या त्या दिवशी मला काल मला म्हणे ताई का मी यांना घेऊन जाणार आहे चालायला.
हो का? कोणला?
यांना असं त्या म्हणले, म्हणजे त्यांच्या ह्यांना, म्हणजे दाजींना घेऊन जाणार आहे.
हा
आणि असं मला याच्या आधी 4 वेळा म्हटलेलं आहे त्या.
हा, मला रोज म्हणते अहो मला उठवा बरं का सकाळी, मला उठवा बरं का सकाळी.
म्हणजे या घरात उठण्याचा संबंध आला तर सगळ्यांच्या चवा गेलेल्या आहेत असं नाही का पूर्ण.
हिला नाही, हिचं लय अवघड आहे.
शांत बसा, तुमचं काय हे नाहीये खरं. मागच्या वेळेस पण भूमी मला इथली चरबी कमी करायची, इथली चरबी.
हा हा, अहो मी तरी चालायला जातो आणि हिच
आणि ही भूमी बघा ना, इकडे फिरवा. ओ इकडे फिरवा, मी सांगते. ताई, मला तब्येत कमी करायची, मला उपाय सांगा ना.
हा हम्म
मी म्हणलं जिरं भिजत घाल. हा ताई, आज भिजत घालणार आहे, काही करून मी माझी तब्येत कमी करणार आहे. बघा ताई, 100% पोट आहे ना मला कमी करायचंय.
हम्म. हा का का आता चव घातली नंतर मग भारी वाटलं असं नाही ना? हा ओ तुम्हाला माहिती आहे ना,
ऐका ना, आता बेकार चव.
मी आहे ना, मी
रोज आहे ना, रोज ताई मला काय म्हणते माहितीये का ताई?
पाना कशी पोल खोलते एकामेकाचं.
आता आता ना थोड्या वेळाने मला ना जेवायचंय बरं का, खायचंय मला, सांगा मला खायचंय मला सांग. आता तर मला इतक्यात म्हणे भूमी मला जेवायची आठवण करून दे. कुणाला जेवायची आठवण करून द्यावी लागते का? गोळ्या खायच्या असते तर ठीक आहे.
जाऊ दे भूमी, हे जाऊ दे, हे लय पानसट होतं, जाऊ दे, ते सोडून चल.
आणि ह्या मला म्हणतात सारख्या सारख्या.
काय नाही, तुझी चुकी दिसली सगळ्यांना, तुझी चुकी सगळ्यांना दिसली आता, तुझी चुकी सगळ्यांना दिसली,
शांत बसत का? तू ह्या घरात उठतंय ना. हा, मम्मी मम्मीला लावलं आलं.
तुझी चुकी सगळ्यांना दिसली. काय नाही, तुझी चुकी सगळ्यांना दिसली. हा ठीक. ओ नो, जेवण झालं का? जेवण झालं? हा
भाऊजी उद्या उठते का नाही बघूया आपण.
हा, अहो जाऊ दे,
आज जाऊन आले मस्त ओट्स बीट्स खाल्लं पाण्याचं.
चला आता आहे ना मी इथंच हे बंद करून टाकतो, कारण की ना माझी पोल खोलू राहिले लोक.
हा, स्वतः झाल्यावर कसं बंद करून टाकले.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, अजिबात विसरू नका.
रात्री फिरू द्या त्या, दिवसभर फिरू द्या त्या, दिवसभर फिरायला.
चला बाय. ए बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय मागून काय बाय कर बाय कर म्हणून राहिले, बोलू द्या ना मला.
<laughs> हा बाय कर लवकर, चल
नाही करणार मी, ऐका माझं, दिवसभर हे फिरायला.
डळ तिकडं. वहिनी बाय करा. ओ वहिनी, पळीवरती उचलशाल बरं का, भाजी अख्खी डोक्यावर पडेल.
होऊ दे बोलून. होऊ द्या ना तिचं बोलून.
तिथं नका बोलू, नव्हते नका बोलू तिला.
तेच ना, नाही माझं बोलू दिवसभर हे बाय कर बाय कर असं काही करू नका मागून.
हा बोल, काय बोल. हा
हा, मला हे सांगायचंय, दिवसभर हे बाहेर फिरतात आणि असं म्हणतात की मी दिवसभर घरातच असतो, मी दिवसभर घरातच असतो. परत सकाळी रोज उठून
हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे. भाऊजी घरातच असते.
हा चला बाय बाय, आता बाय बाय.
तुलाच दिसती नाही.
शांत बसता का?
चला.